नमस्कार मित्रांनो, प्राथमिक शिक्षण विभाग पालघर यांच्या मार्फत महाराष्ट्रात 1891 पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून आजपासून म्हणजेच 16 ऑगस्ट 2024 पासून 23 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे आणि व्यवस्थित फिलअप करून 23 ऑगस्ट 2024 पर्यंत दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. जर तुमचं वय 18 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद पालघर यांच्या मार्फत वॅकन्सीज निघालेला आहे. अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदांची पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून 16 ऑगस्ट 2024 म्हणजे आजपासून 23 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. या संदर्भाची जाहिरात, अर्जाचा नमुना आणि इतर गोष्टी तुम्हाला www.zpalghar.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी धारण करणाऱ्या उमेदवारांकडून तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने ही नियुक्ती देण्यात येणार आहे. 936 रिक्त आणि संभाव्य रिक्त पदे 955 असे एकूण 1891 पदांकरता तुमच्याकडनं अर्ज मागवले जात आहे. 23 ऑगस्ट 2024 पर्यंत इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं जिल्हा परिषद पालघर, नवी जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, कोळगाव, पालघर, भोईसर रोड, पालघर पश्चिम या ॲड्रेसवरती अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे किंवा तुम्ही www.zpalghar.government.in या संकेतस्थळावरून जाऊन देखील अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकणार आहे. मित्रांनो, दिलेल्या अर्जाचा नमुना व्यवस्थित भरून त्याबरोबर तुम्हाला जे शैक्षणिक डॉक्युमेंट आहे ते सर्व जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. अर्ज तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही काही अटी आणि शर्ती दिल्या आहेत त्या या ठिकाणी बघायच्या आहे. यामध्ये 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अर्जासोबत तुम्हाला करारनामा देखील स्वाक्षरित करून द्यायचा आहे. करारनाम्याचा देखील नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF दिली आहे या PDFच्या शेवटी दिली आहे, तिथून तो डाउनलोड करायचा आहे आणि तो स्वाक्षरित करून तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्जासोबत बंधपत्र आणि हमीपत्र द्यायचं आहे. यामध्ये नियुक्तीच्या कालावधीमध्ये करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्यासंबंधीची जबाबदारी तुमची असेल, या आशयाचे बंधपत्र आणि हमीपत्र देणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. हे हमीपत्र तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती द्यायचे आहे. त्यानंतर अर्ज करणाऱ्या उमेदवारावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा किंवा आरोप नसल्याचे प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला स्वतंत्रपणे या ठिकाणी सादर करायचे आहे.
अर्जाबरोबर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे आहे. अर्जावरती तुम्हाला अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ लावायचा आहे आणि त्यावरती सही करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट जोडून एका पाकिटामध्ये तुम्हाला ते टाकायचे आहे आणि त्या पाकिटावरती कंत्राटी शिक्षक पदाकरता अर्ज असं स्पष्टपणे नमूद करायचं आहे. आणि हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 23 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायच्या आहे. यामध्ये मित्रांनो, अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अलीकड काळातील पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, तुमचे एज्युकेशनल डिटेल असतील, जर काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल असतील, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे. त्याबरोबर तुम्हाला हे जे बंधपत्र आणि हमीपत्र दिले आहे, हे हमीपत्र अर्जासोबत जोडायचे आहे आणि शेवटी हा जो करारनामा आहे हा देखील तुम्हाला व्यवस्थित जोडून या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे ते तुम्ही लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. अर्जाबरोबर संपूर्ण शैक्षणिक, एज्युकेशनल, त्यानंतर एक्सपिरियन्स डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे आहे. त्यानंतर हमीपत्र आणि करारनामा या सर्व गोष्टी एका पाकिटामध्ये तुम्हाला बंद करायच्या आहे आणि त्या पाकिटावरती कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करीत आहात ते पद तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 23 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अर्जाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अर्जाची प्रक्रिया करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.